हॅलो हॅलो. सर्व बांधवांना सुभाषिनी शिंदे यांचा क्रांतिकारी जय भीम. आपण सर्वजण या ठिकाणी आपल्या सर्वांचे भाग्यविधाता, आपल्या आई वडिलांनी आपल्याला जन्म दिला, परंतु ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी स्वाभिमानाने जगायला शिकवलं, ताट मानेने वागायला शिकवलं, अशा त्या आपल्या बापाचा आज 68वा स्मृती दिन आहे. आपण भारताच्याच नव्हे तर बाहेर देशातून सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी लोक येत असतात आणि आलंच पाहिजे.
अनेक गायकांची गाणी आपण ऐकली, शेरोशायरी बरीचशी ऐकली, परंतु मला तरी असं वाटतं टाळ्या शिट्ट्या वाजवण्याचे शेरोशायरी आपण अनेक स्टेजवरती गायली पाहिजे. नाच गाण्याचे गाणी सुद्धा आपण त्या ठिकाणी गायले पाहिजे. परंतु आजचा जो स्टेज आहे बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आलेलो आहोत. जर आपल्या बापाचा मृत्यू दिवस आज आहे तर आपण त्याच पद्धतीचं गाणंही झालं पाहिजे अशी माझी एक भावना आहे. आणि म्हणून या ठिकाणी राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक प्रकाश गजभिये दादा यांच्या स्टेजवरती दादांनी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी मला जो हा या स्टेजवरती गाण्याची संधी दिली आणि आपली सेवा करण्याची संधी मिळाली. आणि म्हणून बाबांना फक्त एक मुखडा एक अंतरा म्हणून या ठिकाणी अभिवादन म्हणून मी गीत गाणार आहे, कारण कलावंत बरेचसे आहेत आणि प्रत्येकाला इच्छा असते की माझ्या सुद्धा स्वरामधून मी या लोकांसमोर बाबांना श्रद्धांजली वाहिली पाहिजे. आणि म्हणून थोडक्यात आपण सर्वजण सुद्धा गावखेड्यामधून लांबून लांबून गर्दीमध्ये धक्काबुक्की खात आपण या ठिकाणी आलेलो आहोत मुंबईमध्ये बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी. आणि माझ्या मायमावल्या सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. मगाशी मी टीव्हीवरती पाहिलं, दुपारी बातम्या चालू असताना काही पत्रकार आमच्या महिलांना विचारत होते की ताई, चैत्यभूमीला तुम्ही कशासाठी आला आहात? तर माझी एक भोळी साळी गावावरून आलेली एक माय माऊली म्हणते की आज बाबासाहेबाची इथं जत्रा आहे ना, म्हणून आम्ही आलो.
म्हणजे असं होता कामा नये. बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक धर्माचा अभ्यास केला होता, परंतु बुद्ध धम्मच का स्वीकारला की ज्या धम्मामध्ये वाईट माणसाला सुद्धा चांगलं बनण्याची संधी मिळते, ज्या धम्मामध्ये लिंबू नारळ उपवास तापास चालत नाही, कोंबडं बकरं कापल्या जात नाही, तो धम्म बाबासाहेबांनी तुम्हा आम्हाला दिला, तर त्याचं पालन सुद्धा आपण केलं पाहिजे. जर बाबासाहेबाचं इथं काय आहे हे जर माझ्या माय माऊलीला माहीत नसेल तर शोकांतिका आहे आणि हा कुठेतरी बाबासाहेबांच्या विचाराचा अपमान आहे. म्हणून आपण आठवड्याला एकदा तरी बाबासाहेबांचे विचार ऐकायला जा विहारामध्ये. काम धंदे हे ते तर सगळं चालूच असतं, मरेपर्यंत आपल्याला तेच करायचं असतं. आठवड्यातून नाही तर महिन्यातून एकदा तरी जा. महिना बाबासाहेबांच्या मृत्यूची बातमी ज्यावेळेस खेडोपाड्यामध्ये पसरली त्यावेळेस बाबासाहेबांना मानणारा एक आमचा आजोबा जेव्हा मुंबईला येतो बाबासाहेबांचं शेवटचं दर्शन करण्यासाठी, परंतु त्या गर्दीमध्ये त्यांना कोणी आतमध्ये जाऊ देत नव्हतं, सोडत नव्हतं. त्यांचा जीव असा तळमळत होता, कासावीस झाले होते की माझ्या बाबाचं शेवटचं दर्शन मला झालं पाहिजे, मिळालं पाहिजे. त्या आशेने ते ओरडत होता आणि काय म्हणत होता, खूप दुरून मी आलो. त्या उभ्या असलेल्या कार्यकर्त्यांना, लोकांना ते आजोबा म्हणतात, अहो खूप दुरून मी आलो, मला पाहू द्या, खूप दुरून मी आलो, मला पाहू द्या, माझ्या बाबाच्या डोलीला हात लावू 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 द्या. बाबासाहेब आंबेडकरांना जाऊन जरी 68 वर्ष झाले असतील, परंतु बाबासाहेब आजही त्यांच्या विचाराने, त्यांच्या ज्ञानाने आपल्यामध्ये जिवंत आहे. आणि म्हणून आपण ज्या ज्या ठिकाणी कुठेही बाबासाहेबाला अभिवादन करायला जाते वेळेस शिस्त पाळली पाहिजे. आणि म्हणून म्हणत आहे, काय म्हणतात, खूप दुरुनी मी आलो, मला पाहू द्या,
खूप दुरुनी मी मला पाहू द्या, खूप दुरुनी मी आलो, मला पाहू द्या.
खूप दुरुनी मी आलो, मला पाहू द्या, माझ्या बाबांच्या डोलीला हात लावू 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 द्या. ऐकून वार्ता ही माझी, ऐकून वार्ता हे माझ, ऐकून वार्ता हे माझे कान फाटले.
ऐकून वार्ता हे माझे कान फाटले, ऐकून वार्ता हे माझे कान फाटले.
ऐकून वार्ता ही माझी काळीज फाटले, कोणी धरणीवर पडले, कोणी कान झाकले.
कोणी धरणीवर पडले, कोणी कान झाकले, कोणी धरणीवर पडले, कोणी कान झाकले.
ऐकून वार्ता बाबासाहेब गेल्याची बातमी कळली तेव्हा ऐकून वार्ता काळीज फाटले, कोणी धरणीवर पडले, कोणी कान झाकिले. आणि म्हणून ते बाबा म्हणतात, रस्ता उरकत नाही, रस्ता उरकत नाही, उभी राहू द्या,
रस्ता उरकत नाही, उभी राहू द्या, रस्ता उरकत नाही, उभी राहू द्या,
रस्ता उरकत नाही, उभी राहू द्या, माझ्या बाबाच्या डोलीला हात लावू द्या,
माझ्या बाबाच्या डोलीला हात लावू द्या, माझ्या बाबाच्या डोलीला हात लावू द्या, माझ्या बाबाच्या डोलीला हात लावू द्या.
आदरणीय आमचे गोडगे दादा यांच्याकडनं सुद्धा 200 रुपये भेट आलेली आहे. माझी मेहुणी अरुणाबाई यांच्याकडनं सुद्धा भेट आलेली आहे. आभार मानते. अरुणा शिरसाट आणि जिजाबाई पंडित, आमच्या मामी, आमच्या वहिनी, धन्यवाद सगळ्यांचे. रस्ता उरकत नाही, उभी राहू द्या.
रस्ता उरकत नाही, उभी राहू द्या. रस्ता उरकत नाही, उभी राहू द्या.
माझ्या बाबाच्या डोलीला हात लावू द्या.
माझ्या बाबाच्या डोईला हात लावू द्या. माझ्या बाबाच्या डोईला हात लावू द्या.
आमच्या ताई नाव काय ऐकलं नाही, परंतु त्यांनी सुद्धा मनाचा मोठेपणा दाखवलेला आहे आणि ताईने सुद्धा मला 100 रुपये भेट दिलेली आहे. आभार मानते.